नमस्कार, डिजिटल मराठी इन्फो या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 16 सप्टेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकूण 8 शासन निर्णय घेण्यात आले. यामध्ये ऊर्जा विभाग, सामाजिक न्याय विभाग, त्यासोबतच वस्त्र उद्योग विभाग या विविध विभागांच्या निर्णयाचा समावेश आहे. याच मंत्रिमंडळ बैठकीत इतर कोणते निर्णय झालेले आहेत ते आपण सविस्तर जाणून घेणार आहे. तर नक्की कोणते 8 निर्णय घेण्यात आले हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला जो काही शासन निर्णय आहे तो उद्योग विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेला आहे. Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरण 2025 जाहीर करण्याचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. सन 2050 पर्यंतचे नियोजन यासाठी करण्यात आलेले आहे. त्यासाठी सुमारे 3268 कोटी रुपयांचा आराखडा राज्य शासनाच्या माध्यमातून आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. दुसरा जो काही निर्णय आहे तो वस्त्र उद्योग विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. अकोला येथील निळकंठ सहकारी सूतगिरणीला खास बाब म्हणून शासनाचे अर्थसहाय्य मिळणार आहे. तिसरा जो काही निर्णय आहे तो सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या अंतर्गत घेण्यात आलेला आहे. मागासवर्गीय शासकीय विश्रामगृहातील विद्यार्थ्यांच्या दैनंदिन निर्वाह भत्ता तसेच विद्यार्थिनींसाठी स्वच्छता प्रसाधन भत्त्यात सुमारे दुपटीनं वाढ करण्यात आलेली आहे आणि यामध्ये हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींना दिलासा मिळणार आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो सहकार व पणन विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेस पुढील 2 वर्षासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यभरात 116 बाजार समित्यांमध्ये नवीन शेतकरी भवन बांधण्यासाठी व अस्तित्वातील भवनांच्या दुरुस्तीसाठी असे एकूण 132 कोटी 48 लाख रुपयांचा खर्च या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच विविध ठिकाणी 79 नवीन शेतकरी भवन उभारण्याचे प्रस्ताव राज्य शासनाने आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो पण सहकार व पणन विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. आधुनिक संत्रा केंद्र उभारण्याच्या योजनेस 2 वर्ष मुदतवाढ. यामध्ये नागपूर, काटोला, कमळेश्वर जिल्हा नागपूर, मोर्शी जिल्हा अमरावती व संग्रामपूर जिल्हा बुलढाणा येथे आधुनिक संत्रा केंद्र उभारण्यात येणार आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या मार्फत घेण्यात आलेला आहे. भंडारा ते गडचिरोली दरम्यान 94 किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग, प्रवेश नियंत्रित द्रुतगती महामार्ग प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून उभारण्यात येणार आहे आणि याच अनुषंगाने प्रकल्पाच्या आखणीस व भूसंपादनास मान्यता देण्यात आलेली आहे. भूसंपादनासाठी 931 कोटी 15 लाख रुपयांचा निधी खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो ऊर्जा विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. नवीनकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी संयुक्त उद्यम कंपनी तसेच महानिर्मिती व मे सज्जल जलविद्युत निगम लिमिटेड यांची संयुक्त उद्यम कंपनी स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यामधून राज्यभरात 5000 मेगावॅट क्षमतेचे प्रकल्प विकसित करण्यात येणार आहेत. पुढचा जो काही निर्णय आहे तो नियोजित विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. राज्याच्या पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्यात येणार आहे. राज्यातील पायाभूत प्रकल्पांबाबत यापुढे उपसमिती ही मंत्रिमंडळ समिती म्हणून कामकाज करणार आहे. तर अशा प्रकारे हे 8 निर्णय घेण्यात आले आहे. यामध्ये 2 महत्त्वाचे निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले आहे. एक म्हणजे आधुनिक संत्रा केंद्र उभारणीच्या योजनेस 2 वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारने आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. आणि दुसरा म्हणजे संत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेस पुढील 2 वर्षासाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यामध्ये विविध बाजार समित्या असेल, उपसमित्या असेल, यामध्ये नवीन 79 शेतकरी भवन उभारण्याचे प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. शेतकरी भवन बांधण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे एकूण 8 निर्णय हे 16 सप्टेंबरच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले आहे. या निर्णयांबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.